मी अरुण घोडके, Shivchintan. Cosmo the गॉर्द या कॅथलिक लेखकाने इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये शिवरायांचे चरित्र पोर्तुगीज भाषेमध्ये लिहिले. पोर्तुगीज प्रवाशांनी फादर पिएर the Orleans याने सुद्धा इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हिस्ट्री the Shivaji हा ग्रंथ लिहिला. तर इटालियन प्रवासी निकोलाय मनुची याने स्टोरिओ दो मगर हा ग्रंथ लिहिला. त्यामधील काही भाग पोर्तुगीज, फ्रेंच, इटालियन या भाषेमध्ये लिहिला गेला. तर इसवी सन सोळाशे बेचाळीस ते इसवी सन सोळाशे बासष्टमध्ये फ्रेंच प्रवासी ट्रॅव्हनियर, इसवी सन सोळाशे पंचावन्न ते सोळाशे सदुसष्टमध्ये बर्नियर, इसवी सन सोळाशे पासष्ट ते सदुसष्टमध्ये थेवेनो, इसवी सन सोळाशे एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तरमध्ये डॅलो, इसवी सन सोळाशे अडुसष्ट ते सोळाशे त्र्याहत्तर ॲबे कॅरे, इसवी सन सोळाशे सत्तर ते सोळाशे चौऱ्याहत्तर डिलवेल या परकीय लेखकांनी सुद्धा शिवचरित्रावरती विपुल लेखन केले. या फ्रेंच प्रवासी लोकांचे पॉंडिचेरी हे मुख्य केंद्र होते. त्यावेळी मार्टिन हा फ्रेंच वाखारीचा प्रमुख होता. तो दररोज रोजनिशी लिहित असे. त्याची रोजनिशीचे हस्तलिखित सध्या पॅरिसमध्ये उपलब्ध आहे. इतिहासकार जदुनाथ सरकार लिहितात की मार्टिनचे हेर शिवरायांच्या शिबिरात वारंवार फिरून तेथील खडानखडा माहिती मार्टिनला पोचवीत असत. ती माहिती मार्टिन तात्काळ आपल्या रोजनिशीमध्ये नोंद करीत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.